तर त्यांना म्हणजे खूप आनंद झाला ऐकल्यानंतर. म्हणजे असं समाधान वाटलं की बरं झालं. सगळी लोकं विचारायचे की कधी होणार आहे, कुठंपर्यंत आलंय. म्हणजे मला पण असं हां, मला पण असं वाटायचं की अरे किती दिवस लोकांना सांगायचं हां, की मी म्हणायचे महिना राहिलाय, 2 महिना राहिलाय, 3 महिना राहिलाय.
म्हणजे अभ्यासच चालू आहे. उत्तर द्यायचे. नमस्कार मंडळी, Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. नुकताच MPSCचा निकाल लागलेला आहे आणि आतापर्यंत आपण अनेक यशोगाथा जाणून घेतलेल्या आहेत. काल परवा आपण पोलीस भरतीमध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेत त्यांच्याही यशोगाथा जाणून घेतलेत. सध्या आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील कुरंदवाडी या गावामध्ये आहे आणि याच दुष्काळी गावामध्ये आहे आपण. याच गावातील सचिन चवरे यांची नुकतीच महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. त्यांच्या कुटुंबाची आज आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांचा संघर्ष प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नक्की हे यश मिळत असताना त्यांनी केलेलं कष्ट, त्याग आणि मेहनत हे सगळं त्यांच्या कुटुंबाकडून जाणून घेणार. सर आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं प्रथम अभिनंदन.
ओके, नमस्कार.
हे यश मिळत असताना कधी निकाल कधी लागला आणि पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर निकाल 4 दिवसापूर्वी संध्याकाळी 7:45च्या दरम्यान लागला आणि त्यावेळी आम्ही सगळेजण बसलेलो गप्पा मारत आणि लिस्ट ओपन केली. खरं तर मला मार्क चांगले असल्यामुळे मला अगोदरच वाटत होतं की आपण वरच्या यादी, वरच्या लिस्टमध्ये असणार आहे. आणि त्यानंतर पाहिलं मी ओपन करून, खरं तर ते ओपन पण देखील त्यावेळी बरोबर नेट देखील चालत नव्हतं आणि थोड्या वेळात नेट चालायला लागलं आणि ओपन झाली लिस्टमध्ये नाव टाकलं आणि पाहिलं तर वरचे 96, NTC मधून 96 रँक माझी होती आणि जागा देखील चांगली असल्या कारणानं मला म्हणजे 100% सिलेक्शन झाले असं कळलं. त्यावेळी मला खरं तर इतका आनंद झाला. खरं तर ह्याच्या मागं माझा बराच मोठा प्रवास होता, आईवडिलांचं कष्ट देखील होतं. त्यामुळे असे एक म्हणजे समाजामध्ये एक सगळे बोलत होते की पोरगा कधी होणार. आईवडिलांना बऱ्याच जणांनी टॉन्ट वगैरे मारायचे की कधी होणार, कशाला त्याला शिकवताय, त्याची नाही एवढी बुद्धी चालत, कशाला त्यावर तुम्ही खर्च करताय, रात्रंदिवस त्यासाठी कशाला झटताय, असे बरेच जण त्यांना बोलायचे. पण आमच्या आईवडिलांनी एक जिद्द बाळगलेली, कायम आई वडील आमचे बोलायचे नाही चालू दे माझ्या पोराची बुद्धी, पण तो कष्टाळू पोरगा आहे, तो 100% यशस्वी होणार आहे. आमच्या आईवडिलांच्या मनामध्ये एक जिद्द होती, आई वडिलांना वाटत होतं तसं की 100% पोरगा घडणार आहे, तर आपण त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे असं आमच्या आईवडिलांना वाटायचं. आमच्या आईवडिलांनी त्यासाठी बरंच कष्ट घेतलं. खरं तर शेळ्या पाळण्यापासून पूर्ण आता भाजी विकण्यापर्यंत ह्या भागामध्ये मी कुठं जरी फिरलो एक 4-5 किलोमीटरच्या एरियामध्ये अशी एक हिर देखील तुम्हाला सापडणार नाही जिथं माझ्या आईवडिलांना काम केलं नाही. प्रत्येक हिरीमध्ये काम केलंय.
खरं तर एकदा मी किस्सा सांगतो तुम्हाला. एकदा मी रुसलो आणि भांडण असं थोडंसं झालं घरच्यांबरोबर. मी रुसून गेलो घरातून. म्हणलं आता आपण आपलं आपलं करायचं.
कितवीत असताना?
हे खरं तर 12वी नंतरची घटना आहे. 12वी.
म्हणजे BSc ला ऍडमिशन.
हा, BScला ॲडमिशन घेतलं त्यावेळी खरं तर मी रुसलो आणि गेलो. म्हटलं आता आपण काय करू, थोडं किरकोळ ह्याच्यावरनं वाद झाला. आपले पण स्वतः उभा राहायचं म्हटलं, कारण मला कसं वाटायचं पहिलं की सगळं सोपंच आहे, हे जगणं म्हणजे सोपंच आहे असं वाटायचं. मी गेलो हिरीमध्ये, एक दिवशी काम केलं, इतकं त्याच्यामध्ये कष्ट मला म्हणजे दुसऱ्या दिवशी मला उठायला देखील येईना झाले.
म्हणजे दगडाच्या कामावर.
इतकं दगडाच्या ह्याच्यामध्ये काम, पूर्णपणे काम. मग त्यावेळी कळलं की अरे बाबा, ही कष्ट म्हणजे खरं सोपं गोष्ट नाही. आपल्या ही एक दिवसात माझी अशी अवस्था झाली, तर माझे आई वडील ह्यासाठी माझ्या जन्मापासून ती कष्ट करतायत, तर त्यांना किती वेदना झाल्या असतील. मग त्यावेळी मी एक जिद्द बाळगली, मनामध्ये ठरवलं की बाबांनो, आपल्याला काय तर असं केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या आई-वडिलांची मान खरं तर उंच झाली पाहिजे. आपल्या आई-वडिलांना भाजी विकणारी महिला म्हणजे किंवा काय भाजी विकते, काय हिरीत लोकांच्या हिरीत काम करते, कुठं भांगलाय जाणार, कुठं खुरपाय जाणार, ह्याच्यातनं खरं तरी संघर्ष चालू झालेला त्यांचा. त्यांनी एक मनात जिद्द बाळगलेली आई-वडिलांनी की काय करायचं आपल्याला, तर आपण जे काय केलंय ते आपल्या आई-वडिलांना, आपल्या मुलांना खरं तर केलं नाही पाहिजे. ह्यासाठी त्यांचा खरंच संघर्ष होता. आणि ह्या संघर्षातनं मग मी पण एक ठरवलं मनाशी की बाबांनो, आपण आपल्या आई-वडिलांनी एवढं कष्ट घेतले तर आपल्या आई-वडिलांना आपण सगळ्या समाजापुढं त्यांची मान वर करायचा आपण प्रयत्न करायचा. त्यासाठी आपल्याला कितीही कष्ट करावे लागू दे, ते आपण सहन करायचे, कष्ट करायचं. आणि ज्यावेळी अभ्यासातनं मन डायव्हर्ट व्हायचं त्यावेळी मी म्हणजे आई-वडिलांचा चेहरा माझ्यापुढे यायचा.
पेर.
हां, त्यांचा चेहरा हा पॉझिटिव्ह चेहरा त्यांच्या माझ्यापुढे यायचा आणि मी लगेच मग अभ्यासाला नव्या जोमानं पुन्हा एकदा चालू करायचो.
पॉझिटिव्ह.
बऱ्याचदा अपयश आलं. खरं तर माझी ही 37वी परीक्षा होती.
ओके.
हां, माझ्या ह्या संघर्षातली 37वी परीक्षा होती, ज्या मध्ये मी यशस्वी झालो खरं तर. त्याच्यामध्ये खरं तर 2020च्या अगोदर एकही प्री मला म्हणजे पहिलीच प्री मी पास व्हायचो नाही. त्यानंतर खरं तर माझं 2020ला लग्न देखील झालं आणि लग्न झाल्यानंतर खरं तर एक ऊर्जा असते, ती ऊर्जा एनर्जी मला ते मिळाली. आणि कारण त्या मॅडम देखील आमच्या त्या क्षेत्रातल्या असल्यामुळं दोघांनी मिळून खरं तर अभ्यास केला आणि जे आज ते दिसतंय तुम्हाला ते यश मिळालेलं आहे.
शिक्षण लग्नाच्या अगोदरच BSc झालेली होती. मी 3 वर्ष घरामध्येच होते. नंतर 2020ला माझं लग्न झालं. नंतर मला म्हणजे MPSCकडे यायचं होतं, पण मार्गदर्शन करायला असं कोणच नव्हतं आणि घरातून बाहेर पण असं पडता येत नव्हतं. मग नंतरच्याला लग्न केलं. लग्न केल्यानंतर मला लगेच म्हणजे कराडला घेऊन गेलं. मग तिथून आमचा प्रवास चालू झाला.
ओके. आता लग्न म्हणलं की बाकीच्या मुलींचं असं होतं की तुमच्या भागात म्हणलं तर बाबा नवरदेव सोनं चांदीवाला पाहिजे, दुकानदार किंवा बागायत शेती किंवा मग एकतर अधिकारी किंवा एखादा व्यवसाय. मग तुम्ही तसं काय तुम्हाला काय सांगण्यात आलं आई वडिलांकडून?
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मुलगा निर्व्यसनी असल्यामुळं मी हे पाऊल उचललं. सगळ्यांनी सांगितलेलं की मुलगा चांगला आहे. मुलगा चांगला असेल तर आपल्याला म्हणजे काहीच कमी पडू शकत नाही आणि मुलगा जर व्यसनी असेल तर पैसा असून पण काही उपयोग नाही.
ओके. आता ज्यावेळेस तुम्ही कराडला होता, स्टडी करत होता, तुम्हीही स्टडी करता का किंवा त्यांना कसा सपोर्ट केला?
मी कधी क्लास वगैरे केलाच नाही. मी सरांच्या मार्गदर्शनाखालीच स्टडी वगैरे करते.
सेल्फ.
मला म्हणजे त्यांचंच मार्गदर्शन आहे, त्यामुळं मी.
ओके. आता तुमचा 4-5 वर्षाचा त्यांच्यासोबतचा एक संघर्ष आहे किंवा त्याग आहे कुटुंबातला वगैरे. काय सांगताल म्हणजे ज्यावेळेस ही पोस्ट मिळाली किंवा तुम्हाला सांगण्यात आलं की सरांना गव्हर्नमेंट ते अधिकारी झाले, त्यावेळेस कसं वाटलं? अगदी 5-6 वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत म्हणजे तुम्हीही संघर्ष केला होता.
खूप छान वाटलं ऐकल्यानंतर, म्हणजे खूप आनंद झाला.
हं,
असं वाटायचं की कधी जॉब लागतोय.
हं, हं.
म्हणजे असं सारखं मनामध्ये यायचं की एकदाशी कुठेतरी जॉब लागला म्हणजे सेटल होईल.
चालू होईल. हां.
हां, सेटल होईल असं वाटायचं.
हं, हं.
पण असं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि शेवटी हां, शेवटी 5 वर्षांनी तो दिवस आला मग.
संयम ठेवायचा. ओके. आता तुम्ही भावनिक झालाय. 5 वर्षांनी हा म्हणजे गुलालाचा दिवस आला. त्यानंतर तुम्ही आई-वडिलांना फोन केला असेल, त्यावेळेस काय सांगितलं आई-वडिलांना, की पहिला फोन कुणाला केला किंवा पहिली प्रतिक्रिया?
म्हणजे ते आईला केला होता.
हं,
त्यांना म्हणजे खूप आनंद झाला ऐकल्यानंतर.
हं, हं,
म्हणजे असं समाधान वाटलं की बरं झालं.
हं,
सगळी लोकं विचारायचे की कधी होणार आहे?
हं, हं.
कुठेपर्यंत आलंय?
म्हणजे अभ्यासच चालू आहे.
म्हणजे मला पण असं हां, मला पण असं वाटायचं की अरे किती दिवस लोकांना सांगायचं हां, की ही मी म्हणायचे महिना राहिलाय, 2 महिना राहिलाय, 3 महिना राहिलाय.
उत्तर द्यायचे. हं, हं. मग आईला काय बोलला फोनवर आणि त्यांची काय वडिलांच्या आईची काय प्रतिक्रिया आली त्याच्यावर?
फोन केला आणि म्हटलं की
हं. किती वाजता केलता किंवा काय? हं,
रिझल्ट लागल्यानंतर पहिला तिलाच फोन केला आणि म्हटलं की झालं ह्यांचं सिलेक्शन.
हं, हं, हं,
ती म्हणली बरं झालं. म्हणजे तिला पण लय आनंद झाला ऐकल्यानंतर.
हं. ओके. आता तुमचा पण स्टडी आहे चालू. ओके.
हं.
तुमच्या वाटचालीस शुभेच्छा. खरं तर सचिन सरांच्या आई आहेत आपल्यासोबत आणि आईंनी अनेक वर्ष शेती केली, मेंढपाळ व्यवसाय केला, अनेक संघर्ष केला. त्यांनी ह्या 2-3 वर्षामध्ये भाजीपाला पण विकला आणि त्या भाजीपाल्याच्या माध्यमातून जो येणारा थोडाफार म्हणजे नफा असेल तो आपल्या मुलाला पाठवायचे. त्यांना विचारूया, काय सांगचाल, तुम्ही सचिन सरांच्या आई आहे. कधी फोन आलता? सरांनी कधी सांगितलं तुम्हाला अधिकारी झाले ते?
मला मग भाजीच्या धंद्यावर मी भाजी विकत होती, तिथं फोन केला पोरग्यानं.
किती वाजता? रात्रीच?
संध्याकाळी 7 वाजता.
बर.
बारक्या पोरग्यानं फोन केला.
ह्यांच्या भावाने. हं,
हा, माझ्या बारक्या पोरग्यानं केला.
हं, हं,
आई तू कुठं आहे? तर म्हणलं मी भाजीच्या दुकानावर आहे. कारण अगं आपल्या गड्या साहेबाचं काम झालं, निकाल कळाला, तुला माहीत झालं का नाही?
हं, हं, हं,
तर म्हणलं नाही झालं. कधी कळाला? तर आता एवढ्यात त्यांचा फोन ठेवला आणि तुला लावलाय.
हं,
असं म्हणल्यानंतर मला बोलायचं पुढं सुचना नाही.
हं.
एवढा एवढा आनंद झाला, वाटलं आपलं स्वप्न सगळं साकार झालं, पूर्ण झालं.
पूर्ण.
एवढा आनंद म्हणजे माझ्या तोंडात मला पुढच्या व्यक्तीला बोलता सुद्धा येईना एवढा मला आनंद झाला.
हं. ओके. त्यानंतर ज्यावेळेस ते गावाला आले कराडवरून, त्यावेळेस कसं वाटलं पहिल्यांदा?
त्यावेळेस वाटलं कधी कधी येईल आणि कधी मी त्याला मिठी घालेल माझ्या जवळ आल्यानंतर, असं मला वाटत होतं.
म्हणजे असं कधी येईल असं झालं? हं. ओके. काय सांगचाल त्यांना शिक्षण कसं दिलं किंवा काय अडचणी आली शिक्षणाच्या वेळेस? हं,
भरपूर शिक्षणात अडचणी आल्या, पण सगळ्या त्याच्या अडचणी दूर केल्या.
हं, हं,
लय कष्टानं शिकलाय ते.
हं, हं,
शेळ्या मेंढ्याच्या माग पुस्तक घेऊन शेळ्या राखायचे, मेंढ्या राखायचा, म्हशी राखायचा.
हं, हं,
म्हणलं ना आमच्या परिस्थितीतनं आता आम्ही दुसऱ्याच्या बांधाला कामाला जायचो, जनावर चरायची दारात असायची, वरडायला लागली की सोडायची, हातात पुस्तक घ्यायचं, तिकडं अभ्यास करायचा.
हं. ओके. पुन्हा नंतर तुम्ही भाजीपाल्याचा पण व्यवसाय केला, त्यात थोडाफार नफा व्हायचा, तो पण पाठवायचा.
ती पण पाठवायचा.
ते कसं काय काय चालायचं तुमचं? हं,
पाठवायचं म्हणजे आता त्यांना कोण पाठवणार, आपणच पाठवणार.
हं,
ती एवढा अभ्यास करते, ती झटते, ती मस्त म्हणायचा BSc झाल्यानंतर मी जॉब, तुमची ताकद नाही, तुम्ही लय कुठवर कष्ट करणार, मी जॉब करत करत शेवटी करतो.
हं, हं, हं,
मग त्याला सपोर्ट दिला आम्ही. जॉब करत करत ही अभ्यास होत नाही.
बरोबर.
त्याला सांगितलं तुझी जिद्द आहे बाळा, आम्हाला कितीही कष्ट लागू दे, तुझ्या मनापासून तू अभ्यास कर, तुला काय जे लागत नाही आमच्यापासून भेटणार, आम्ही एखाद्याचं पाय धरू आणि तुला देऊ,
हं, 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 हं.
पण तू अभ्यास कर. त्यानं अभ्यास केला मनापासून, त्याला यश मिळालं, आम्हाला खूप आनंद झाला.
ओके. सचिन सरांच्या यशामध्ये तुमच्या सुनबाईंचा पण खूप मोठा वाटा आहे.
भरपूर वाटा आहे त्याचा.
काय सांगचाल, अगदी 5 वर्ष सगळे लोक म्हणजे एवढा संयम ठेवणं किंवा तुमच्या मुलाला खूप मोठी मदत किंवा साथ एक पत्नी म्हणून दिली.
दिले.
सुनबाईविषयी काय सांगचाल?
सुनबाई तशी माझ्या मुलीप्रमाणे आहे.
हं, हं,
बहीण जशी साथ देते तशी तिला त्याला साथ दिली तिनं.
हं, हं, हं,
कुठल्याचा हट्ट केला नाही, कधी मला वस्तू एखादी पाहिजे म्हणली नाही, कधी मला साडी.
हं. किंवा साडीच पाहिजे आहे.
आम्ही आता ती सर्व्हिसला नाही, त्याला मागायच्या ऐवजी आम्ही जरी म्हणलं तुला चल एखादी वस्तू घेऊया, तर ती म्हणणार मला वस्तू नको, फक्त आम्ही करतो ह्याच्यात आम्हाला फक्त मदत करा.
हं, हं, हं. पण पुस्तक. हं, हं,
एखादं कापड कधी मागितलं नाही, कधी साडी मागितली नाही, कधी दागिना मागितला नाही.
हं,
आम्ही स्वतःहून जर घ्याय गेलो तरी आम्हाला ते दोघं नवरा बायको घेऊ देणार नाही ते.
हं.
आम्हाला काय सुद्धा नको, फक्त आमच्या ह्या वेशात आम्हाला मदत करा, एवढाच त्यांचा सपोर्ट असायचा.
आज ह्या सगळ्या प्रयत्नाला यश आलं, सरकारी नोकरी लागली. तुमच्या मुलाच्या आज तुम्ही झऱ्यात किंवा विभूतवाडी रोडला बॅनर बघितले असतील, कसं वाटलं बॅनरवर फोटो बघून?
बॅनर कडे बघितलं की
कधी ज्यावेळेस कधी गेला त्या रूटला जाताना अगदी झऱ्यापर्यंत बॅनर आहेत, तिकडं खरसुंडी रोड पर्यंत आहेत, कसं वाटलंय बॅनर पाहून?
बॅनर कडे बघितलं की इकडं मनात नुसतं
म्हणजे समाधान वाटलं.
समाधान वाटतंय, म्हणजे आनंद गगनात मावत नाही असं वाटतंय बॅनर कडे बघितलं नाही.
म्हणजे आपल्याच मुलाचं फोटो आहे.
हा, आनंद मावत नाही मनात, एवढा आनंद होतो बॅनर कडे बघितल्यानंतर.
हम्म. हम्म, हम्म. इतर दिवशी तुम्ही दुसऱ्यांचे बॅनर बघायचा, मात्र ज्यावेळेस
दुसऱ्याचे बॅनर बघत होतो त्यावेळेस पण मला आनंद वाटत होता, ह्याचा आज बॅनर लागलाय असाच माझ्या मुलग्याचा बॅनर लागावा, हीच माझी अपेक्षा होती.
हम्म. हम्म. हम्म.
ती अपेक्षा माझी देवानं पूर्ण केली.
बरोबर. ह्या सचिन सरांच्या यशामध्ये त्यांच्या कुटुंबातील मामा त्यांनी सुद्धा खूप त्यांना मदत केलेली आहे. मामांसोबत चर्चा करूया. काय सांगचाल तुम्ही, सचिन सरांना जे यश मिळालंय त्या यशामध्ये तुम्ही सुद्धा, तुमचा सुद्धा वाटा खूप मोठा आहे, कसं वाटतंय आणि कसा आनंद झाला तुम्हाला पण एक मामा म्हणून?
आता माझे बहीण आणि दाजी आहेत, त्यांची फार गरिबीची अवस्था असताना सुद्धा त्या दोघांनी 3 मुलांसाठी फक्त एकच काम केलंय की कष्ट करून शाळा शिकवणे एवढंच उद्दिष्ट आहे.
हम्म. शिक हम्म.
याच्या पलीकडे घर सुद्धा बांधलं नाही किंवा कुठल्याही एखाद्या वस्तूकडे ते आतापर्यंत वळले नाही.
हम्म.
एक छोटा मुलगा आहे, तो पहिल्यांदा सर्व्हिसला लागला त्याच्या नशिबानं. हा 6-7 वर्ष गेले अभ्यास करतोय, लग्न करून सुद्धा अभ्यास करतोय, त्यानं जे चिकाटी सोडली नाही.
हम्म.
आणि त्याच्यासाठी फक्त छोटा भाऊ आणि बहीण भाजीपाला धंदा इतर कुठल्याही गोष्टी काम करूनच त्याला त्याचा जे काय असणारा मेंटेनन्स भागवते साहेब.
हम्म, हम्म.
फक्त आम्ही एवढंच सांगणार की बावड्या तुला काय करायची कर, काय कमी पडलं तर आम्हाला सांग, पण त्यांनी आम्हाला काय सांगितलंच नाही.
म्हणजे भाच्याला मानसिक सपोर्ट करायचा.
मानसिक सपोर्ट काय पाहिजे ते तर सांगा, आम्ही तयार आहे.
हम्म.
पण तिथपर्यंत आम्हाला मेहुण्याने आणि बहिणीनं त्यांच्यावर प्रसंग झाला नाही.
ते स्वतः कष्ट करतात.
स्वतः कष्ट करून मोलमजुरी करू दे, भाजी धंदा करू दे. बहिणीला आजारी पडली, पायाचा गुडघा ऑपरेशन केला, तिला सांगितलं भाजी विकू नको, तर तिचा एकच हट्ट आहे की माझा पोरगा साहेब होत नाही तोवर भाजी विकायची मी बंद करू शकत नाही.
हम्म, हम्म.
ही तिचं पहिलं उद्दिष्ट आणि ध्येय आहे.
म्हणजे बहिणीचं स्वप्न पूर्ण.
बहिणीचं स्वप्न आहे भाजी विकून साहेब करायचं.
हम्म. हम्म.
त्याला पैसे कोण देणार, माझ्या लेकाला सुनाला पगार नाही, बारक्या पोराचा पगार देईल कशावनं, मिळेल कशावनं, म्हणून तिनं पैसे कमवणे तिच्या डोक्यातलं उद्दिष्ट आहे आणि ती पैसे मुलाला देणे.
हम्म. हम्म.
तिचं स्वप्न साकार तिच्याच मुलाने केले, त्याबद्दल आम्हाला सांगता येत नसं, आम्हाला सुद्धा आनंद झालाय.
हम्म.
तिला कळला का पहिला फोन तिनं मला केला, तिला मला सांगा येत नाही आणि मला तिला समजत नाही.
म्हणजे बहिणीने फोन केला.
बहिणीनेच केला पहिला फोन.
हम्म. हम्म. फक्त सरकारी नोकरीला.
बस, नाही नाही, माझा पोरग्याचं स्वप्न साकार झालंय एवढं.
हा साहेब. हम्म.
मग काय झालंय सांगा येत नाही आणि मला ऐका येत नाही.
हम्म.
असा भाग. तिची सहावी शाळा आणि माझी पाचवी नापास, या दोघांचाही आमची गडबड आहे.
हं.
साहेब झाला एवढाच, पण काय झाला माहित नाही.
ओके. आता
पण तेवढं सांगायचं की फोनवर बोलता येईना झाले. अशी अवस्था, इतका आनंद झाला की ती आम्हाला शब्दात सांगता येत नाही.
तुमची
हे आमच्या मुलानं स्वप्न साकार केलंय, एवढंच आम्हाला सांगायचं आहे.
हं, हं.
लग्न झालं आणि त्यानंतर माझ्या एक मनात असं यायला लागलं, की अरे आपण लग्न केलं पण आपल्याला यश कधी मिळणार आणि कधी आपण कधी आपला बॅनर लागणार, कधी आपण सेटल होणार, हे माझ्या पण मनात यायचं.
सेटल. हं,
पण एक माझ्या आतून एक सिक्स्थ सेन्स म्हणते तसं माझ्या आतून यायचं, की बाबा तू 100% होणार आहेस आणि तू काय करायचं, कष्ट करायचं आहे.
हं, हं,
खरं तर 12वीला मला 48% खरं तर मार्क पडले.
हं,
फिजिक्स, केमिस्ट्री 35-35 मार्क, मॅथ्समध्ये 38 मार्क, म्हणजे असे कमी मार्क पडलेले.
हं, हं,
त्यामुळे खरं तर माझं मन आतनं खचलेलं. त्यातनं समाजातले लोकं बोलणार, की 12वीत एवढेच टक्के आहेत आणि तू कसा होणार पास आणि कसं हे करणार.
हं. मग फार्मसीला नाही गेला किंवा इंजिनिअरिंग नाही केलं.
हां, फार्मसीला खरं तर मी 12वी नंतर ॲडमिशन घ्यायला सातारला गेलेलो आणि तिथं मी गेलो, ॲडमिशन मला भेटलेलं.
हं,
खरं तर मी ॲडमिशन तिथे घेतलं नाही. तिथं माझाच मित्र दुसऱ्या मित्राला ॲडमिशन मिळालं आणि त्यानंतर मग एक मनाशी एक जिद्द बाळगली, की बाबांनो आपल्याला 48% आहेत, आपल्याला एवढी लोकं नावं ठेवतात, पण आपल्याला असं काहीतरी करून दाखवायचं आहे, की सगळ्यांची तोंडे बंद झाली पाहिजेत.
हं, हं,
मग त्यासाठी तिथनं पुढं खरं तर माझा संघर्ष चालू झाला.
हं,
ह्या संघर्षामध्ये खरं तर सर्वांची ह्याच्यामध्ये साथ लाभले.
हं,
माझे मित्रमंडळी असतील किंवा माझे आई-वडील आहेत, माझा छोटा बंधू आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये फार मोठी साथ लाभली.
हं,
आणि इथं ऑफिसर ग्रुप म्हणून आमचा एक ग्रुप आहे, एक 15-16 जणांचा ग्रुप आहे.
हं,
त्याच्यामधले देखील आता तुम्हाला अधिकारी झाले, तुम्ही त्यांची देखील मुलाखत घेत चाल.
हं,
बापू कोकरे असतील किंवा अमोल घुटुगडे सर असतील, यांची देखील तुम्हाला मुलाखत घेण्याचे योगायोग येईल काही दिवसांनीच.
हं.
बर्गे साहेब असतील किंवा बाकी सर्व ऑफिसर्स ग्रुप असतील, पिसाळ सर असतील, या सर्वांनी खरं तर ह्याच्यामध्ये या यशामध्ये मला मोठं सहकार्य केले.
काय सांगचाल जे नवीन विद्यार्थी ह्या क्षेत्रात येतात त्यांच्यासाठी? कारण ह्या क्षेत्रात म्हणजे असं असतं की लाखो विद्यार्थी मैदानात असतात. मी स्वतः पुण्यात बघितलंय किंवा सातारला किंवा बारामतीत पण बघितलंय.
बरोबर.
मात्र यश असं असतं की 99% काय म्हणते ते -1-1% असतं. म्हणजे 10 लाख जागा असल्या, 10 लाख विद्यार्थी असतात, म्हणजे 1000 जागा असल्या तर. हं, हं,
खरं तर माझाच प्रवास असा आहे की मी ह्याच्या अगोदर 6 ते 7 वेळा एकदा 0.25 मी फेल झालेलो.
हं, हं.
त्यानंतर 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क्स असं बऱ्याचदा मी काट्यावरती फेल झालो.
म्हणजे त्या यशापर्यंत
यशापर्यंत मी पोहोचलेलो खरं तर.
हं,
म्हणजे कोणत्याच ना वरच्या पायरीपर्यंत पोहोचणं आणि तिथून खाली पडणं ही खरं तर फार दुःखाची घटना असते.
हं. म्हणजे प्री परीक्षा दिली, मेन्स.
प्री परीक्षा दिली, मेन्स परीक्षा दिली, थोड्या मार्कानं बाहेर पडलो.
हं, हं,
म्हणजे हे खरं तर फार त्यावेळी असं वाटायचं की बाबा बास करावं की काय, की सोडून द्यावे काय, असं माझ्या मनामध्ये विचार यायचा.
हं,
पण परत एक आतनं असं मन म्हणायचं की आता सोडून देऊन तरी काय, तू दुसरं काय करणार आहेस किंवा काय करू शकतोयस, त्यापेक्षा तू काय कर, अजून तू एक ताकदीनं पूर्ण एकदा ताकदीनं, पुन्हा एक नव्या उमेदीनं.
हं, हं, पुन्हा एकदा.
खरं तर मी असं फेल झालो की घरच्यांना फोन करायचो, सांगायचो की बाबा मी आता फेल झालोय, मी दुसरं काहीतरी बघतोय, दुसरं काहीतरी करू का? तर घरचे म्हणायचे अजिबात नाही, तुला जे काय साध्य करायचंय ते तू साध्य करायचंच आहे, तुला काय कमी पडलं तर आम्हाला तू माग कुठली गोष्ट. खरं तर मला विचारलं कोणी की तू बा श्रीमंत आहे का गरीब आहे, तुला कुठली गोष्ट म्हणजे तुझ्याकडे आहे का काय, तर मी सगळ्याला सांगतोय मला आई वडिलांना कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही. खरं तर जे काय मागल कुठलीही गोष्ट असू दे ती मला आई वडिलांना म्हणजे पुरवली, आमचं बंधुरायांनी ते पुरवले. आणि ह्याच्यातून मी आता नवीन मुलांना एवढं सांगेल, खरं तर आपल्याला कुठलीही गोष्ट करायची असू दे, कुठल्याही क्षेत्रातली असू दे, ती गोष्ट करताना खरं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये आईवडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे. त्याशिवाय खरं तर गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. आणि आईवडिलांनी खरं तर आता एक मी छोटंसं एक स्वप्न पाहिलेलं किंवा आपल्याला अधिकारी बनायचं आहे किंवा आपल्याला एक पोस्ट काढायची आहे, गव्हर्नमेंटमध्ये जायचं आहे. मी एक अधिकारी बनायचं एक स्वप्न बघितलेलं आणि हे खरंच स्वप्न माझं होतं, पण ते स्वप्न माझं छोटा बंधू, माझे आई-वडील यांनी पूर्ण केलंय खरं तर. आणि खरं तर ह्या गोष्टी मला खरं म्हणजे फार ह्या गोष्टीचा आनंद आहे. नवीन मुलांना मी एवढंच सांगेल, आई-वडिलांच्या जे काही घरी तुम्ही जर आला तर आई-वडिलांचा हात बघा, हातावरती जे काही रेषा आहेत त्या रेषा कशा रक्तानं भेगाळलेत त्या तुम्ही बघा. आणि ह्या रेषा तुम्ही अभ्यास करताना नेहमी आठवा की आपल्या आई-वडील बाबा ह्या पोझिशनला आपण टाइमपास करतोय किंवा आपण अभ्यास करत नाहीये, कंटाळा करतोय अभ्यासाचा, त्यावेळी आई-वडिलांना आठवा आणि आई-वडील ह्यावेळेस काय करत असतील आणि आपण काय करायला पाहिजे. आई-वडील फार इकडे गावाकडे कष्ट करतात, आपण तिकडे शहराच्या ठिकाणी अभ्यासाला आपल्याला पाठवलंय, तिकडे आपण निवांत टाइमपास करत असतो तर आपल्याला खरं तर आपण फार मोठं चूक करतोय असं मुलांनी हे केलं पाहिजे. आई-वडील जे काही कष्ट करतात ते कष्ट तुम्ही नेहमी अभ्यास करताना डोळ्यापुढे धरा आणि यशापर्यंत तुम्ही पोहोचू शकता याच्यातून.
सचिन चवरे सरांची मुलाखत घेतली. तुम्हाला मुलाखत कशी वाटली किंवा अजून कोणाच्या मुलाखतीत घ्यायच्या असतील तर तुम्ही आपण या चॅनलच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि Mahasanvad Marathi चॅनलला आपण सबस्क्राईब करा, हीच विनंती. धन्यवाद.